2012 साली सलमान खान आणि कटरीना कैफ यांचा ek tha tiger हा चित्रपट भारतात रिलीज झाला. टायगर असा कोडनेम असणाऱ्या एका रॉच्या अधिकाऱ्याच्या आयुष्यावर बनवलेला हा चित्रपट होता, अर्थात सिनेमॅटिक लिबर्टी घेऊन. त्यानंतर मग अशाच प्रकारचे अनेक गुप्तहेरपट भारतात येऊन गेले आणि रॉचे अधिकारी, त्यांचं जीवन यांच्याबद्दल एक कुतूहल जनमानसात निर्माण झालं. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत या ek tha tiger मधल्या टायगरचं जे पात्र ज्या ऐतिहासिक व्यक्तिरेखेवरून घेतलेलं आहे त्या व्यक्तीबद्दल. तर व्हिडिओला सुरुवात करूया. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. Inayat Masih नावाच्या एका व्यक्तीला पाकिस्तानच्या आर्मीत भरती व्हायचं होतं. त्याला मार्गदर्शन हवं होतं, म्हणून त्यानं nabi ahmad shakir नावाच्या एका पाकिस्तान आर्मीच्या मेजरला फोन करून भेटायला बोलवलं. त्याप्रमाणे nabi ahmad shakir पाकिस्तानच्या कराचीमधल्या जिना गार्डनमध्ये येऊन एका बेंचवर इनायतची वाट पाहत बसला. पण इनायत मसीह तिथं आला नव्हता. तितक्यात पाकिस्तान पोलीस आणि आर्मीचे अनेक बंदूकधारी जवान तिथे आले आणि त्यांनी या नबी अहमदला सर्व बाजूंनी घेरलं आणि त्याला कैद केले. पाकिस्तानच्या सैन्यानं आणि पाकिस्तानच्या पोलिसांनी या पाकिस्तान आर्मीमधल्या मेजरला का बरं अटक केली असेल? तर त्याचं कारण हा पाकिस्तानच्या आर्मीमधला मेजर हा रॉचा एजंट होता. तो एक भारतीय होता आणि त्याचं नाव होतं रवींद्र कौशिक. त्याला ज्या वर्षी अटक झाली ते साल होतं 1983. भारतातल्या राजस्थानमधलं गंगानगर नावाचं शहर, या गंगानगरमध्ये 11 एप्रिल 1952ला रवींद्र कौशिक यांचा जन्म झाला. रवींद्र कौशिक यांच्या आईचं नाव होतं अमलादेवी, तर वडिलांचं नाव होतं JM Kaushik. त्याचे वडील एअरफोर्समध्ये नोकरी करत होते. लहानपासून रवींद्रला अभिनयाचं वेड होतं. त्याला पुढे जाऊन चित्रपटात ॲक्टिंग करायची त्याची इच्छा होती, पण त्याच्या आयुष्यात त्याला भारतमातेच्या रक्षणासाठी ॲक्टिंग करावी लागणार आहे हे त्याला लहानपणी माहिती नव्हतं. तो जिथे वाढत होता तो गंगानगर हा भाग भारत आणि पाकिस्तानच्या सरहद्दीपासून अगदी जवळ आहे. त्यामुळे या भागातले लोक आणि बॉर्डर पलीकडचे पाकिस्तानमधले लोक यांच्यामध्ये एक प्रकारची नैसर्गिक समानता आहे. त्यांच्या भाषेमध्ये, त्यांच्या बोलीमध्ये, त्यांच्या दिसण्यामध्ये, त्यांच्या इतर व्यवहारामध्ये ही समानता दिसते. आणि राजस्थान आणि पंजाबच्या बॉर्डरवरचा हा भाग असल्यामुळं रवींद्रला पंजाबी, राजस्थानी अशा दोन्ही भाषा बोलता यायच्या. वयाच्या 21 वर्षातच रवींद्रच्या ॲक्टिंगचं सगळीकडंच गुणगान व्हायला लागलं. 21व्या वर्षी रवींद्र नॅशनल थिएटर फेस्टिवलसाठी लखनौला गेला आणि तिथं तो चमकला. तिथं त्याला अनेक लोकांनी पाहिलं. त्याच्यानंतर त्याच्या आयुष्यात काय घडलं ते कळत नाही, पण त्याला दिल्लीहून नोकरीसाठी कॉल आला. कॉल कशासाठी आला होता, नोकरी कशाची होती हे त्यानं कधीच सांगितलं नाही. पण तो दिल्लीला जायला निघाला 1973 साली. दिल्लीमध्ये त्याचं ट्रेनिंग देखील सुरू झालं.
तो एक रॉचा अधिकारी बनण्यासाठी खरं तर दिल्लीला जात होता. लखनौच्या कार्यक्रमातच त्याला कुणीतरी पाहिलं होतं आणि रॉच्या पाकिस्तान मिशनसाठी त्याची निवड केली होती. त्याला 2 वर्षाचं ट्रेनिंग दिल्लीमध्ये दिलं गेलं आणि या 2 वर्षात त्याला पाकिस्तानातले कायदे कानून, तिथल्या लोकांचे रीतिरिवाज, पेहराव, बोलण्याची पद्धत हे सगळं शिकवलं गेलं. पंजाबी, राजस्थानी या 2 भाषा तर त्याला अगोदरपासून येत होत्याच. त्याला उर्दू शिकवली गेली आणि त्याची खतना करून त्याला नवीन नाव दिलं गेलं, nabi ahmad shakir. ट्रेनिंग झाल्यावर 1975मध्ये नबी अहमदला दुबईला पाठवण्यात आलं. अबुधाबीमध्ये त्यानं काही पाकिस्तानी लोकांशी मैत्री केली. तो पाकिस्तानात तिथूनच पोचला. कराचीला पोचल्यानंतर पाकिस्तानच्या कराची युनिव्हर्सिटीमधून त्याने LLBची डिग्री घेतली आणि सैन्यात भरती व्हायची परीक्षा देऊन तो पाकिस्तानच्या सैन्यात भरती देखील झाला. पाकिस्तानी सैन्यामध्ये 1979 साली नबी अहमद मेजर पदावर पोचला. मोठ्या पदावर पोचल्यावर त्यानं पाकिस्तानी सैन्यातली अनेक गोपनीय माहिती, पाकिस्तानचा आण्विक कार्यक्रम, पाकिस्तानच्या काश्मीर आणि पंजाबमधल्या दहशतवादी कारवाया, तिथल्या फुटीरतावादी गटांना केलेल्या मदती याबद्दल माहिती भारताच्या रॉला पोचवली. या काळात नबी अहमद शाकीरची ओळख झाली कराचीच्याच अमानत नावाच्या मुलीशी. त्या दोघांचं प्रेम झालं आणि दोघांनी लग्न देखील केलं. त्यांना पुढे एक मुलगा झाला. या अमानतचे वडील पाकिस्तानच्याच आर्मीमध्ये काम करत होते. रवींद्र कौशिकच्या पाकिस्तानमध्ये असण्याचा भारताला प्रचंड फायदा होत होता. तेव्हाच्या भारताच्या पंतप्रधान असणाऱ्या इंदिरा गांधींनी रवींद्र कौशिकला the black tiger असं नाव दिलं होतं. 1975 ते 83 अशी 8 वर्ष रवींद्र पाकिस्तानमध्ये राहिला, पाकिस्तानच्या आर्मीत राहिला. 1995 साली मलाई कृष्णधर यांनी मिशन टू पाकिस्तान नावाचं एक पुस्तक लिहिलं, ज्यामध्ये रवींद्र कौशिक याच्याच धर्तीवर एका गुप्तहेराचं जीवन रंगवण्यात आलंय. मग प्रश्न असा येतो की सगळं काही बरोबर चाललेलं असताना रवींद्र कौशिक सापडले तरी कसे? तर त्याचं झालं असं की भारतानं इनायत मसीह नावाचा एक रॉचा अधिकारी पाकिस्तानमध्ये नव्या ऑपरेशनसाठी पाठवला आणि तिथे गेल्यानंतर या इनायत मसीहनं रवींद्र कौशिकशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे पाकिस्तानी अधिकाऱ्यांच्या मनात पाल चुकचुकली आणि त्यांनी रवींद्रवर लक्ष ठेवलं आणि सर्वात अगोदर त्यांनी अटक केली इनायत मसीहला. त्याला सांगितलं की तू रवींद्रला जिना गार्डनमध्ये बोलवून घे. त्याप्रमाणे मग इनायत मसीहनं रवींद्र कौशिकला कराचीच्या जिना गार्डनमध्ये बोलवून घेतलं आणि तिथंच रवींद्र कौशिक यांना पाकिस्ताननं अटक केली 1983 साली आणि हा डाव कायमचा संपला. आता मग पुढचा प्रश्न तुम्हाला असा पडला असेल की त्यानंतर रवींद्र कौशिक यांचं काय झालं, आता ते कुठं आहेत, काय करतात? तर 1983 सालानंतर 1985 साली त्यांना पाकिस्तानी कोर्टानं दोषी ठरवलं आणि त्यांना फाशीची शिक्षा सुनावली. पण नंतर त्यांची फाशीची शिक्षा कमी करून त्यांना आजन्म कारावास अशी शिक्षा देण्यात आली.
पुढच्या काळात ते सियालकोट, मियावाली, मुलतान, कोट लखपत अशा अनेक तुरुंगातून राहिले. पाकिस्तान सेनेनं त्यांचं प्रचंड हाल केलं. आपल्या आईला ते तुरुंगातून पत्र लिहित असत. भारत सरकारने त्यांची कधीच जबाबदारी घेतली नाही याचं त्यांना दुःख असे. त्यांनी एका पत्रात आईला लिहिलं होतं, क्या भारत जैसे देश के लिए कुर्बानी देने वालों का यही हाल होता है? अर्थात भारत काय, जगातला कुठलाच देश अशा प्रकारे दुसऱ्या देशात गुप्तहेर म्हणून काम करणारा आणि तिथं जाऊन सापडणाऱ्या व्यक्तीची जबाबदारी स्वीकारत नसतो. भारताने देखील तेच केलं. रवींद्र कौशिक म्हणायचे की मी जर अमेरिकेचा गुप्तहेर असतो तर अमेरिकेनं मला 3 दिवसात पाकिस्तानातून बाहेर काढलं असतं, पण भारतानं तसं केलं नाही. पुढच्या काळात रवींद्र कौशिक यांना TBची लागण झाली आणि त्यांना हृदयरोग देखील जडावला. अखेर नोव्हेंबर 2001मध्ये त्यांचं मुलतानमध्ये निधन झालं. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या अस्थी देखील भारतात आणण्यात आल्या नाहीत. त्यांचं दफन देखील मुलतानमध्येच करण्यात आलं. त्यांना भारतात कधीच येता आलं नाही. पुढच्या 1-2 वर्षात रवींद्रचे वडील देखील वारले. भारत सरकारनं फक्त एकच गोष्ट रवींद्रच्या कुटुंबासाठी केली, ती म्हणजे थोडीशी तुटपुंजी का असेना पण एक छोटीशी पेन्शन रवींद्र कौशिक यांच्या मृत्यूनंतर भारत सरकारनं त्यांच्या आईला द्यायला सुरुवात केली. याशिवाय भारत सरकारनं कोणत्याही पद्धतीनं रवींद्र कौशिक यांना म्हणजे आपल्याच ब्लॅक टायगरला स्वीकारलं नाही. गुप्तहेरगिरीच्या खळबळजनक आणि फॅसिनेटिंग विश्वातलं हे अतिशय धक्कादायक आणि दुःखद असं वास्तव आहे, याची जाणीव सर्वांना असायला हवी. विशेषतः अशा प्रकारचे चित्रपट पाहताना वाटणारं फॅसिनेशन वेगळ्याच प्रकारचं असतं. त्यामुळे मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे, तुम्ही एक था टायगर किंवा अशाच प्रकारचे हेरगिरी संबंधातले स्पाय मूवीज बघितले आहेत काय? अर्थात अनेकांनी बघितले असतील, तर त्याबद्दल तुमचं मत काय? तुमचे आवडते स्पाय मूवीज कोणते आहेत आणि ते तुम्हाला का आवडतात ते तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana.